जाऊ नये, पुढे जाऊ नये. ये देखा भाई, कितना अच्छा है. जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली आणि माझ्यासोबत हिमालय सोसायटीचे देवकृपा, प्रिया, साईनाथ, राजा, वैशाली बिल्डिंगचे सर्व स्थानिक रहिवासी. हे रोड चार वर्षा अगोदर सन्माननीय आमदारांनी नारळ फोडला होता, बरोबर ना? चार साल पहिले फोडा.
हो हो.
किती बार फोडा? तीन वेळ नारळ फोडले, तीन वेळ. तीन वेळ नारळ फोडल्यानंतरही अजूनपर्यंत हा रोडचा काम चालू झालेला नाहीये. असं वाटत होतं की कदाचित वर्क ऑर्डर नाही निघाला असेल, पास झाला नसेल हा रोड, परंतु म्हाडामध्ये हा रोड पास झालेला आहे. अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, अधिकाऱ्यांनी सांगितलंय की आम्हाला जेव्हा आमदाराचं सिग्नल येणार आम्ही तेव्हाच हा रोड चालू करू शकतो.
पहले आ जाओ.
परंतु आमदार महोदय का ह्या रोडसाठी सिग्नल देत नाही मला कळत नाही. मला तर असं वाटतंय की यांना माहिती आहे की इथे राहणारे सगळे हिंदू आहेत. आता जो वातावरण चाललंय त्यामध्ये काही करा, रोडचं काम करा किंवा नका करू, मतदान तर आम्हालाच भेटणार आहे. ह्या एक दुविधेमध्ये ते असतील, म्हणजे त्यांना असं वाटत असेल की आम्हालाच मतदान भेटणार, म्हणून ही परिस्थिती आहे ही परिस्थिती आहे. इथे सगळे वरिष्ठ लोक आहेत, त्यांना विचारा काय त्रास आहे या रोडमुळे. एवढे खड्डे आहेत, चार वर्ष झालेत. आम्ही फक्त एवढं विचारतोय की बिल पास झालेला आहे वर्क ऑर्डर, सॉरी, तरी पण का ह्या रोडचा नारळ फोडत नाही, काम करायचा? अजून एक पाचवीदा फोडा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. लोक सत्कार करतील तुमचा, चार वेळ केला पाचवी वेळ पण करणार, परंतु हात जोडून विनंती आहे की हे रोडचं काम चालू करावं, अन्यथा म्हाडावर कुठल्या पद्धतीने आम्हाला जायचं हे आम्हाला माहिती आहे. हे स्थानिक लोक आहेत, त्यांना विचारा. पांडेजी, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, क्या प्रॉब्लेम होता है?
अरे तो ये लेडीज गिर रहे हैं, बच्चे गिर रहे हैं, रोड का ये रोड उखड़ करके ऐसी हो गई है. ये बिल्डिंग बनी, बड़े बड़े ट्रक आए, सब सब उखड़ गया रोड, बहुत हालत खराब है.
क्या प्रॉब्लेम है बोलिए.
अब रोड टूटा है तो फिर गिर सब लोग गिर ही रहे, चलने में भी डर लगता है ना कि गिर जाएंगे, तो वो तो प्रॉब्लम तो सॉल्व होना चाहिए ना इसका.
चाचा, कितनी बार नारियल फोड़ा है?
यहाँ माननीय हमारे जो विधायक जी हैं, तीन चार बार तो फोड़ चुके हैं, लेकिन उसका कोई मतलब नहीं है. हमारे यहाँ रोज दो चार बुजुर्ग गिर जा रहे हैं, दो चार का गाड़ी का टायर फट जा रहा है और ऐसी समस्या है, चलना दुर्लभ है. आप आके देख सकते हो, आके आप निरीक्षण कर सकते हो. अधिकारी भेजो, इसका कोई न कोई निराकरण करिए और नहीं होएगा तो हम लोग जुलूस के साथ म्हाडा में जाएंगे.
क्या बात है, सही बात है.
हाँ.
आता लोक कंटाळलेले आहेत. <clears throat> आपण अजून परत एकदा सांगतो, नारळ फोडा, आम्ही घेऊन येऊ नारळ. प्रत्येक बिल्डिंगवाले एक एक घरात नारळ आणू आम्ही, बरोबर आहे ना? एक एक घरात नारळ आणू आम्ही, जेवढे पाहिजे तेवढे नारळ आणू आम्ही. परंतु हा काम म्हाडाचे पास झालेला आहे म्हाडामध्ये, आपण कृपया हे काम करून द्या, आमची अशी विनंती आहे. बावीस तारखेला प्रभू श्री राम मंदिरचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव आहे, त्या दिवशी नारळ फोडा परत एकदा येऊन त्या दिवशी सत्कार करू, परंतु आता काम करा. आता फक्त लोकांना इथं घूळ लावू नका, कारण तोंड पोचत नाही. मग असं होणार की निवडणूक येणार आहे एक वर्षानंतर, मग तेव्हा दोन वर दोन महिन्यानंतर परत इलेक्शन आहे, बरोबर आहे ना? आपल्याला वाटत असेल की लोक फक्त हिंदू म्हणून बीजेपीला किंवा शिंदे गटालाच मतदान करणार, तर असं नाही आहे. लोकांना सुविधा पण पाहिजे. लोकांना तुम्ही मूर्ख बनवताय हे सिद्ध होतोय. चार वर्षात जर आपण हे रोड पास झाल्यानंतर काम करू शकत नाही तर त्याचा काही अर्थ नाही आहे. हे मी बोलत नाही, हे हिमालय सोसायटीची स्थानिक जनता बोलत आहे आणि मी सुद्धा या हिमालय सोसायटीचा एक स्थानिक रहिवासी म्हणून आज बोलत आहे की आम्हाला काय प्रॉब्लेम आहे. म्हातारी महिला इकडनं पडतायत, बुजुर्ग लोक इकडनं पडतायत, लहान मुलं पडतायत, स्कूलची व्हॅन आतमध्ये येत नाही, म्हणजे काय करायचं आम्ही? गलती किया की आपण लोगों ने वोट देके, आप लोगों ने उनको वोट देके गलती किया ना. मतलब तुम्हाला मतदान केलेलं आहे. आपण बूथ बघा, या बूथमधनं आपल्याला किती मतदान पडलेत, सर्वात जास्त या बूथमधनं पडलेत आपल्याला मतदान.
बस एवढंच सांगायचं आहे. अजून कुणाला काय बोलायचं आहे काय?
दिनेश भाई.
नहीं नहीं, ठीक है. महेंद्र भाई ने जो बोला, सब सहमत है अपन उससे.
किसी को कुछ बोलना है तो बोल दो. पुरुषोत्तम भाई.
लवकरात लवकर करावं हीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
आता काम करो, काम करके
लवकरात लवकर रोड तयार करा, म्हणजे काय
अभी
काम करो.
माणसं येण्या जाण्यासाठी त्रास व्हायला नको आहे.
या संख्या शंकर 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 भाई.
आणि शिवाय मंदिर पण आहे, मंदिरला पण येण्या जाण्यासाठी पण त्रास होतो आणि माणसं येण्या जाण्याला त्रास होतो. वॉकिंगला सकाळ सकाळ पहाटे येतात माणसं तर खाली घसरून पडतात, ते दिसत नाही अंधारामध्ये. लवकरात लवकर करावं ही विनंती आहे, बाकी काय.
बोला शंकर भाई.
एकदम खराब है रोड, ही रहा है.
भाई, रोड एकदम खराब है.
अरे आता तर आतमध्ये गिर जाते ना ट्रक सरक के.
बच्चा, बुजुर्ग सब रोज गिर जाता है. बाइक वाला तो रोज गिर जाता है, टायर फट जाता है. तीन चार बार नारियल हम भी फोड़ा है साथ में, मगर अभी तक उसका कोई सॉल्यूशन किया नहीं है आमदार साहब ने.
नहीं, मैंने बोला था घर से लेके आएंगे अभी.
बस एवढंच सांगायचं होतं. बरेच दिवस आम्हाला वाटत होतं की आज होणार, उद्या होणार, परवा होणार, पण आता लोकांची पेशन्स तुटलेली आहे. आता सहन सहनशक्ती करू शकत नाही, कारण लोक पडतायत. ज्याचा मुलगा पडतो त्याला जाऊन विचारा त्या- त्याच्या आई वडिलांना काय त्रास होतोय. जे- ज्याचे आई वडील पडतायत त्यांच्या मुलांना जाऊन विचारा काय झालं. ज्याचे टायर फाटतायत त्यांना किती खर्च येतोय, कोण पैसे भरून देत नाही, त्यांनाच भरावं लागतंय. म्हणून लवकरात लवकर हा रोडचा काम चालू झाला पाहिजे एवढी विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद.